ज्यांनी या निवडणुकीची धुरा पूर्णपणे आपल्या हातात घेतली ज्यांच्यामुळे या निवडणुकीला पूर्ण चैतन्य आलं ते कुडाळ महापरांचे लोकप्रिय आमदार सन्माननीय निलेश राणेसाहेब आत्ताच ज्यांनी मनोबल व्यक्त केलं ते माझे सहकारी सन्माननीय सतीश सावंत तिथले लोकप्रिय उमेदवार ज्यांच्यासाठी आपण जमलो ते आदरणीय संदेशी पारकर सन्माननीय संजय आनरे सन्माननीय गोवेकर साहेब सन्मान्य प्रत्युश टेकी सन्मान्य आमचे सगळेच रस्तर मानव नागेश मोरे सगळ्यांची नावं घेत नाहीत सगळे नगरसेवकाचे हो, उभे राहिले आमचे सगळे भाई नगरसेवक हो। पत्रकार मित्र बंधुनवान वगैरे आजची निवडणूक ही आम्ही सर्वजण विकासाच्या मुद्द्यावर या ठिकाणी कणकोली शहरात हे आपलं राष्ट्रीय महामार्गाचं शहर आहे अनेक वर्ष आपण या शहरामध्ये राहतो बालचंद्र मामाच्या आशीर्वादाने आपण या ठिकाणी या शहराला अतिशय चांगलं वैभव येण्याची परिस्थिती आहे आणि म्हणून निलेश राणे असतील आता उदय पण या ठिकाणी येत आहेत या दोघांच्या मार्गदर्शनाखाली जो नगर विकासचा जो पैसा असतो तो खऱ्या अर्थाने मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी यावा आणि कणकोलीसाठी असलेल्या ज्या सोयी आहेत या आपण या ठिकाणी उपलब्ध करून द्याव्यात हा आजचा निवडणुकीचा प्रमुख उद्देश आहे आणि म्हणूनच आम्ही आता उद्या आमच्या इथे ठरवलंय की इथे चांगल्या गार्डन व्हायला पाहिजे इथे चांगल्या प्रकारच्या जी आता आपली ड्रेनेज सिस्टम आहे ती चांगल्या प्रकारे या ठिकाणी व्हायला पाहिजे नाट्यगिय व्हायला पाहिजे इथं एखादं स्टेडियम व्हायला पाहिजे आणि म्हणून आमचं सगळ्यांचे प्रयत्न आणि हो। त्याचं नेतृत्व मी सगळ्या आपल्या सगळ्या जनतेच्या वतीने विनंती करतो निलेश साहेबांनी या ठिकाणी घ्यावं आणि खऱ्या अर्थाने या गावाच्या विकासाला चालना द्यावी आणि याच उद्देशाने संदेश पारकर यांच्या माध्यमातून आम्ही निवडणूक लढवतो आज आपण सगळ्यांनी विचार करूया की संपूर्ण या जिल्ह्यामध्ये जे चार निवडणूक आहेत त्यात महाराष्ट्राच्या सगळ्यात लक्षवेधी निवडणूक म्हणून कणकोलीत निवडणूक जातात आज आपण सगळे एकमेकांच्या आपसात कोण नातेक आहेत काय आपण कोणाचे वैर आपण आणखी नाही आहे पण ही निवडणूक एवढ्यासाठी महत्वाची आतापर्यंत जे काही वेगवेगळ्या दबावमध्ये लोक राहत आहेत म्हणजे पहिल्यांदा मला अनुभव आला की आठ दिवसात पहिले कोण लोक बोलत नव्हतं आपल्या मनातल्या ठिकाणी शंका सांगत नव्हतं पण आज ह्या ग्रामीण भागातून किंवा शहरातील जी सगळी मंडळी आहे आज वेगळ्या पद्धतीकडे बोलायला लागली की आपल्याला खऱ्या अर्थाने विकास ठिकाणी आता जर व्हायचं असेल करायचं असेल तर निलेश राणे साहेबांची भूमिका घेतली तिच्या पाठीपणे उभं राहा मी म्हणून पुन्हा पुन्हा सांगतो की निलेश राणे यांना मनापासून धन्यवाद एवढ्यासाठी दे की त्यांनी ही निवडणूक कदाचित जर आपल्या अंगावर घेतली नसती तर कदाचित आम्ही पण पुढे गेलो नसतो आणि म्हणून हे सगळ्यांना एकत्र येऊन या शहरामध्ये अनेक वेगळे पक्ष आहेत त्या सगळ्या पक्षांना एकत्र येऊन आणि त्याला सांगितलं आम्ही कंत्रली पण आपण एकत्र झालोय ही निवडणूक उद्या सकाळी प्रत्येक जर आपल्या पक्षाच्या जवळ लढवली गेली असते पण जो उद्देश होता तो साध्य झाला नसता आणि म्हणूनच मी जास्त वेळ नाही एका उद्या समर्थ एक वेळ थोड्या वेळात नजर होती मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो की संदेश पारकर हे एवढे एकटे देऊन चालणार नाही आज संदेश परच्या बरोबर हे सतराही नगरसेवक आपल्याला या निवडून आणायचे त्या दृष्टीकडून आपल्याला प्रयत्न करायचा इथे आपले कोणाचे गैरसमज असतील काय असतील मला माहिती नाही परंतु जर खऱ्या अर्थाने विकासाला चालना द्यायची असेल खऱ्या अर्थाने इथे जो काही इथे मधी गोंधळ निर्माण झाला पाच सात वर्षाच्या काळात तो जर थांबवायचा असेल तर आपल्याला एक चांगलं काम या ठिकाणी उभं करावं लागेल आणि त्यासाठी सगळे आज आपल्याला संदेश पाहतो याला पाठिंबा द्यावा लागेल मी आपल्या सगळ्यांच्या वतीने सांगेन ग्रामीण भागात फिरत असताना छोटे छोटे प्रश्न आपण जाणून घेते आणि लोक राज्याने बने या निवडणुकीमध्ये आपलं सामोरं जाताना आपल्याला दिसतात मी या सगळ्या हो जनतेच्या वतीने सांगेन की आपण जो संकल्प या ठिकाणी केलेला आहे तो पूर्ण करण्यासाठी नगराध्यक्ष आणि जास्तीत जास्त नगरसेवक हे लोक आपल्याला निवडून देतील अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतोय जय हिंद जय महाराज आणि ताज्या बातम्यांसाठी कोकण न्यूज चॅनल ला सबस्क्राईब करा लाईक करा कमेंट करा आणि शेअर करा आणि महत्वाचं म्हणजे विसरू नका